नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर घराच्या ड्रायव्हिंग सीटवर बसलेली महिला आपण प्रत्येक घराघरात पाहतो, परंतु ट्रकच्या ड्रायव्हिंग सीटवरती बसलेली महिला ही क्वचित अगदी कमी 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 पॉईंटमध्ये आपण त्याचं वर्णन करू शकतो. तर तुम्ही सगळे सोशल मीडियावर असता, मी असते, तुम्ही असता, सगळे असतो आपण. तर गुगलवर जा आणि एकदा सर्च करा, योगिता रघुवंशी. योगिता रघुवंशी नावाची एक महिला जी ट्रक चालवते. आता त्यांच्याकडून प्रेरणा घेतल्यानंतर अनेक स्त्रिया स्वतः ड्रायव्हिंग करायला लागल्या, हेवी गाड्या चालवायला लागल्या. आणि काही स्त्रिया अशा आहेत की ज्या ट्रॅव्हल्स असतात ना, त्या पण चालवतात. तर आता ह्या योगिता रघ रघुवंशीची आठवण मला का झाली ते मी सांगते तुम्हाला, एकच मिनिट. काय झालं, मला आमच्या एका नातेवाईकांनी सांगितलं की ते कराडचे आहेत आणि कराडमध्ये देखील एक आजी रिक्षा चालवतात. आजींचं वय आहे पासष्ट वर्ष. वर्षभर घराच्या दरवाजात रिक्षा बघून बघून त्या कंटाळल्या आणि त्यांच्या मुलाला त्या म्हणाल्या की ही रिक्षा मला चालवायला शिकव. आणि ती रिक्षा त्या स्वतः कराडमध्ये चालवतात. त्यांचं मंगला आपटे, बहुतेक मंगला तर नाव मला माहीत आहे, आपटेच असावं असं म्हणजे, पण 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 त्या भागातल्या लोकांना कदाचित त्यांची ओळख असेल कराडच्या भागात. जर मला कधी जाण्याची संधी मिळाली तर मी जरूर चौकशी करेन. आणि तो मुलगा सांगत होता की त्या रिक्षा चालवतात आणि जेव्हा कस्टमर त्यांच्याकडे येतं तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं. त्या जर म्हटल्या कुठं जायचं आहे तर त्यांना आश्चर्य वाटतं, असं तो मुलगा मला सांगत होता. तर बाय चान्स जर मला कराडला जायला मिळाले किंवा जर माझा व्हिडिओ तुम्ही कराडमधून बघत असाल तर तुम्ही देखील मला कमेंट बॉक्समध्ये त्यांची माहिती सांगू शकता. आणि जर मला जायला मिळालं तर सोन्याहून पिवळं, नावात काय असतं माणसाचं कर्तृत्व मोठं असतं. तर त्या देखील स्वतः त्यांचे पती एस टी ड्रायव्हर होते, स्वतः त्यांचे पती एक्सपायर झाले आणि त्यानंतर त्यांचा मुलगा एस टीमध्ये ड्रायव्हर म्हणून लागला, अशी त्यांची माहिती आहे. पण शंभर टक्के त्या कराडमध्ये रिक्षा चालवण्याचं काम करतात. आता दुसरी एक आपण महिला, तिची पण माहिती बघूया. आणखी एक महिला ड्रायव्हर, त्यांचं नाव आहे योगिता साठव. योगिता साठव ह्या एकदा पिकनिकला निघाल्या होत्या आणि पिकनिकला जात असताना काय झालं, त्यांच्यासोबत अठ्ठावीस महिला होत्या. अठ्ठावीस महिलांसोबत अर्थातच लहान मुलं होती. तर काय झालं, अचानक अशा ठिकाणी गाडीचा जो ड्रायव्हर होता त्याला म्हणजे घाम आला आणि त्याची तब्येत बिघडली. अटॅकची सगळी लक्षणं सुरू झाली.
आता कथा पुढं कशी रंगते बघा. तर त्या ज्या योगिता साटव होत्या त्यांनी काय केलं, त्या स्वतः कार चालवायच्या. स्वतः कार चालवायला लागल्यामुळं त्यांना काय, आता एवढी मोठी गाडी कशी चालवणार, अठ्ठावीस सीटर्स असणारी गाडी मोठीच की, मग कशी चालवायची हा त्यांना मोठा प्रश्न पडलेला. तरी देखील त्यांनी काय केलं, त्या ड्रायव्हर काकांना सांगितलं, त्यांना म्हणाले की मला गाडी चालवण्याचा अनुभव आहे, तर मी काय करते, मला फक्त सांगा, माझ्याकडे किल्ली द्या. आणि त्यांनी स्वतःकडे किल्ली घेतली आणि दहा किलोमीटर अतिशय अवघड अशा परीक्षा पाहणाऱ्या रस्त्याने त्यांनी काय केलं, ती गाडी व्यवस्थित चालवली. दहा किलोमीटर त्या जेव्हा गाडी ड्रायव्हिंग करून योग्य ठिकाणी आल्या तेव्हा त्यांनी स्वतः त्या ड्रायव्हरला ॲडमिट केलं आणि त्यांच्या मदतीसाठी दुसरा एक ड्रायव्हर तिथं आला आणि योग्य स्थळी ती गाडी नेऊन पोच केली. आता ह्या सगळ्या सुपर लेडीज यांचं नाव इथं सांगण्याचं कारण हेच आहे की तुम्ही घेतलेलं ज्ञान कुठेही वाया जात नाही. स्त्रिया ह्या स्वतः कर्तृत्ववान का बनल्या असं माझं एक मत, किंवा स्वतः पैसे कमवायला का शिकल्या हे माझं एक मत मी तुम्हाला सांगते की बघा, घरात जी व्यक्ती पैसा कमवते ना तिच्या शब्दाला मान असतो. भले ती खरं बोलू दे, खोटं बोलू दे, काय करू दे, परंतु घरची लोकं काय करतात, त्या व्यक्तीच्या शब्दाला मान देतात. आणि हे बरेचदा आपण लहानपणापासून बघत असतो. ज्याच्याकडे पैसा असतो तो घरचा मेन असतो किंवा त्याच्या शब्दाला किंमत दिली जाते. त्यामुळं कदाचित बायका नोकरी करू लागल्या, धाडस करू लागल्या आणि पुढं जाऊ लागल्या. जशी की ही योगिता आणि योगिता रघुवंशी यांचे देखील पती वारले आणि सगळ्या ट्रक, त्यांच्या ट्रकचा व्यवसाय कोलॅप्स झाला, तर इतरांच्यावर अवलंबून न राहता स्वतः त्या ट्रक चालवायला शिकल्या. रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत त्यांनी स्वतः ड्रायव्हिंग केलं आणि स्वतः त्या ड्रायव्हिंगच्या सीटवर बसल्या. जर ह्या महिलांचं जे कर्तृत्व बघितलं, वाचलं की असं वाटतं की आपण देखील काय तर करायला पाहिजे. मी जेव्हा स्वतः फोर व्हीलर चालवायला शिकले तेव्हा मी गाडी पूर्ण चालवायला शिकल्यानंतर चार वर्ष काय माझ्या हातात गाडी कोण देत नव्हतं, म्हणजे घाबरत होते, तर त्यांची काही चूक नव्हती. पण मी स्वतःची गाडी घेतली आणि स्वतः चालवायला लागले तेव्हा खूप कॉन्फिडन्स येतो बरं का. आणि मग क्षणभर असं वाटलं की आपण गाडी शिकलो हे खरोखर एक चांगली गोष्ट आहे. प्रसंग कधीही येऊ शकतो, कोणावरही येऊ शकतो, तर त्या प्रसंगाला आपण सहजपणे मात करू शकतो, कारण आपल्याला मिळालेले ज्ञान. तर हे सगळं मी तुम्हाला सांगितलं आणि यातून तुम्हालाही देखील प्रेरणा मिळू दे अशी माझी एक मनापासून, अंतःकरणापासून इच्छा उत्पन्न झाली. म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला मोटिवेशन देण्यासाठी, तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी. धन्यवाद.